श्री स्वामी समर्थ. आज आपण आषाढ स्पेशल रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे तिखट पुऱ्या किंवा मग तिखट मिठाच्या पुऱ्यांची. आता ह्या पुऱ्या त्या योग्य प्रमाणामध्ये सांगणार आहे, एकदम चार पाच दिवस टिकणाऱ्या, प्रवासामध्ये तुम्हाला आवर्जून नेता येणाऱ्या आणि मुलांच्या सुद्धा टिफिनसाठी देणाऱ्या ह्या पुऱ्या आहेत त्या एकदम मस्त अशा योग्य प्रमाणामध्ये सांगणार आहे. बरं, आता ही जी रेसिपी आहे किंवा मग ही जी व्हिडिओ आहे ते तुम्हाला ह्या पुऱ्या आहेत त्या खुसखुशीत किंवा मग कुरकुरीत किंवा मग सॉफ्ट कशाही करायच्या असतील तरीसुद्धा ही व्हिडिओ आहे ती तुमच्या उपयोगीच पडणार आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा. आता ह्या पुऱ्या आपण बनवलेल्या आहेत त्या अजिबात तेलकट तर होत नाहीच आणि चार पाच दिवस टिकणाऱ्या सुद्धा आहेत. चला अगोदर पुऱ्यांसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे तीन कप एवढं गव्हाचं पीठ. आता त्याच कपाने मी घेतलेलं आहे एक कप एवढं ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप एवढं बेसन. आता हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे पाऊण कप एवढं तेल त्याच्यावरती तडका देण्यासाठी. आता यासाठी आपल्याला एक वाटण वाटायचं आहे. तर त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत मिरच्या, चार पाच मिरच्या घ्यायच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडासा ओवा आणि थोडासा जिरा. आता जे मिरचीचं प्रमाण आहे ना ते तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकताय. त्यासाठी लागणारं अजून साहित्य आहे ते म्हणजे मीठ, हळद, कस्तुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे तीळ. चला आता जे वाटणासाठी आपण साहित्य घेतलेलं मिरची, लसूण, जिरे आणि ओवा याला आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. तर मी ते वाटण करून घेतलेलं आहे. चला आता जो आपण ठेचा बनवलेला आहे तो साईडला ठेवूया आणि जी आपण तीन प्रकारची पिठं घेतलेली आहेत ती आता एकत्र करूया. आता त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य आहे ते सुद्धा ॲड करून घेऊया. तर इथं मी घेतलेलं आहे पाव चमचा एवढी हळद, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी कस्तुरी मेथी, एक चमचा एवढं तीळ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. जर तुम्हाला कोथिंबीर टाकायची नसेल तर त्याऐवजी जी आपण कस्तुरी घेतलेली आहे कस्तुरी मेथी, त्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवा आणि तिला हाताने कुस्करूनच आपल्याला ह्या पिठामध्ये ॲड करायचे. हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच यावरती आपण तेलाचं मोहन टाकणार आहोत. चला इथे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण इथे हे जी पिठं घेतलेली आहेत त्याच प्रमाणामध्ये आणि त्याच वाटीने ते पाऊण वाटी एवढं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं गरम करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यावरती मोहन टाकायचं आहे. चला तेल सुद्धा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि याचं मोहन आपण पिठावरती टाकून चांगलं असं मिक्स करायचं आहे. पण तेल अगोदर गरम असल्या कारणाने आपल्याला अगोदर चमच्यानेच मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला हाताने पूर्ण तेल आहे ते पिठाला लावून घ्यायचं आहे.
ही स्टेप करणं गरजेचंच आहे, नाहीतर पुरी आहे ते एकदम खुसखुशीत बनणार नाही, व्यवस्थित अशी पुरी बनणार नाही. चला आता ह्या पिठाला सुद्धा तेल लावून झालेला आहे. आता जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे मिरची, जिरे, लसूण आणि ओव्याचा, तो घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकून त्याला चांगला असं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ मळताना एक लक्षात ठेवायचं आहे, जसं आपण चपाती बनवण्यासाठी मऊ पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ न मळता जसं आपण पुरीसाठी पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं कडक असं हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. जास्त पण सॉफ्ट झालं नाही पाहिजे किंवा मग जास्त पण कडक झालं नाही पाहिजे. चला आता अशाच पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे आणि असा आपल्याला थोडासा कडक किंवा मग असा मऊ असं आपल्याला ह्या पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटांसाठी रेस्ट करत ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवू नका, कारण यामध्ये आपण बेसन आणि ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे, तर हे पीठ आहे ते जसं जसं जास्त वेळ होईल तसं तसं हे पीठ आहे ते सैल होत जाणार आहे. चला आता हे दहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पुऱ्या आहेत त्या बनवून घ्यायच्या. तर पुरी बनवण्यासाठी त्या पिठातून एक मी मोठा उंडा करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उंडा बनवून घेऊ शकताय किंवा मग अशा पद्धतीने छोट्या छोट्या लाट्या बनवून सुद्धा तुम्ही ही पुरी आहे ती लाटून घेऊ शकताय. इथे मी आता एक मोठा उंडा घेतलेला आहे आणि त्याला चपातीसारखं लाटून वाटीच्या साहाय्याने याला मी पुऱ्या पाडून घेणार आहे. आणि जे आपलं बाकीचं पीठ आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे, नाहीतर वरून हे कडक होण्याची सुद्धा शक्यता असते आणि नंतर पुऱ्या बनवताना अजिबात ही पुरी आहे ती व्यवस्थित असं येणार नाही. चला जो आपण उंडा घेतलेला त्याची मोठी अशी चपाती बनवून घेतलेली आहे आणि अशी एखादी वाटी घ्यायची आणि त्याच्या समान आकारामध्ये पुऱ्या पाडून घ्यायच्या किंवा मग अगोदर सांगितल्याप्रमाणे जशा लाट्या करून घेऊन तुम्ही ही पुरी पाडून घेतली बनवून घेतली तरी सुद्धा जमू शकते. आता तुम्हाला पुऱ्या कशा पद्धतीने पाहिजेत किंवा मग कशा प्रकारच्या पाहिजेत त्या पद्धतीनेच आपल्याला ही चपाती आहे ती लाटून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला पुऱ्या आहेत त्या पाडून घ्यायच्या. जर तुम्हाला कुरकुरीत अशी ह्या पुऱ्या पाहिजे असतील तर ही चपाती लाटतानाच तुम्ही एकदम पातळ लाटून घ्या आणि जर तुम्हाला खुसखुशीत पुऱ्या पाहिजे असतील तर मीडियममध्ये ही चपाती आहे ती लाटून घ्या. आणि जर अशा पद्धतीने चला अशा पद्धतीने मी इथे पुऱ्या आहेत त्या पंधरा वीस बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला लगेच तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करत ठेवलेलं. आता तेल गरम झालेलं आहे की नाही हे पाहून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी त्यामध्ये आपण थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि तुम्ही बघू शकता त्यात तेल आहे ते व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पुरी सोडून घेऊया. तर बघा इथे तेलामध्ये पुरी टाकल्यावर पटकन वरती आलेले आहेत आणि त्याला बबलसुद्धा आलेले आहेत. आता ही पुरी तळताना तेलकट होऊ नये यासाठी काय करायचं, तर ही पुरी तळताना अजिबात आपल्याला सारखं सारखं पलटून घ्यायचं नाहीये. एका साईडने व्यवस्थित असं त्याला फ्राय होऊ द्यायची, तळू द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला पलटून घ्यायचे. जर तुम्ही सारखं सारखं पलटत राहिलं तर ही पुरी आहे ते तेल खाऊ शकते आणि तेलकट होऊ शकते. आता दुसरं कारण म्हणजे तेलाचं जे टेम्परेचर असतं ते व्यवस्थित असं जर गरम नसेल तर पुरी आहे ती तेल खाते आणि त्यामुळे सुद्धा ही पुरी आहे ती तेलकट होऊ शकते. तर यासाठी आपल्याला तेलाचं टेम्परेचर आहे ते किंवा मग तेल जे तापलेलं आहे ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये पुरी सोडून घ्यायची आहे. पुरी सोडताना ती सारखी सारखी पलटून घ्यायची नाहीये, नाहीतर ही पुरी आहे ती तेलकट होऊ शकते. चला तर मग किती मस्त पुरी फुगलेली आहे ना, एकदम मस्त आणि योग्य प्रमाणामध्ये ही पुरी आहे ती बनवून तयार झालेली आहे आणि अजिबात ही तेलकट सुद्धा राहिलेली नाहीये. आता अशा पद्धतीनेच आपण बाकीच्या सुद्धा पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकताय काय भारी अशा ह्या पुऱ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. जेवढ्या ह्या भारी दिसतात ना तेवढ्या खायला सुद्धा एकदम टेस्टी लागतात. आणि बघा इथे अजिबात ही तेलकट झालेली नाही. व ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तुम्ही एकदा बनवल्यात की सहज चार पाच दिवस टिकून राहतात. प्रवासामध्ये नेण्यासाठी, सहलीला नेण्यासाठी किंवा मग लहान मुलांच्या टिफिनसाठी मस्त अशी योग्य अशी ही रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर मग ही रेसिपी आहे ती एकदा नक्की बनवून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.